लावली ते काय म्हणतो?
कधी म्हणले? कधी म्हणले?
मादरचोद.
काय
म्हणजे मला गरज आहे काय?
थांब थांब, वेळ नाही कधी म्हणलं?
हा? म्हणजे मला गरज आहे काय?
वेळ नाही कधी म्हणलं? अरे आंबाडगीर लावली नुसती आंबाडगीर लावली तू.
काल बी तसं. अरे आज अरे लावलंय काय तू? आंबाडगिरी.
ती चांगल्या बोळे काय करते याला बोलू म्हणलं तर, ए, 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 ए.
शेट काल तर लय बरं लागा मग घेऊन. हा, इथं बी आंबाडगिरी करायला लागला काय?
कधी कधी तुला काय म्हणलं काल?
हा, काय शेट म्हणला काल तुम्हाला?
काय काल बाजार होता काय?
काय म्हणला?
काल बाजार होता, तुला काय म्हणलं? संध्याकाळी बनवू, संध्याकाळी बनवू म्हणलं.
बाजारच काय मग? तुला मी म्हणलं 4 वाजता ये, तू 4 वाजता तर आला का?
चार मग बाजारला किती जायचं? मग किती जातो बाजारला?
अरे शेट का 4ला बाजार असतो काय?
मग कितीला असतो बाजार?
6ला, 5ला, 5ला बाजार असतो.
बाजार दुपारीच भरतो. आंबाडी तुला चल म्हणलं तर आंबाडी करायला लागला त्या तांब्यात, तांब्यात बघून वरडायला लागला.
कधी म्हणला?
अरे काय चेष्टा बिष्टा करतोय यार?
वरडायचं काय? अरे लिपसिंग असते ती, वरडायचं नसते.
चेष्टा काय आहे? तांब्यात तांब्यात लिपसिंग करतो. तांब्या तांब्यात.
अरे तांब्या काय का असणार, पण तू ये पाहिजे ना, तू म्हणाय पाहिजे बाबा ये चष्मा घेऊन आलो मी, ड्रेस घेऊन आलो, आपण करू व्हिडिओ.
अरे असं काय 12 10 20 किलोमीटर राहतोय काय मी?
अरे 20 किलोमीटर जर राईट नसली तर तुला सिरियस पण आहे का? मी सिरियस जरी झालो तर तू सिरियस होतोय का?
काय सिरियस? तुला बनवू म्हणले की तू त्या तांब्यात वाढत बसतो या.
मी एकटा सिरियस होऊन काय करू?
तुला वरड बनवू म्हणले तू त्या तांब्यात वरडत बसतो म्हणलं काय करायचं आम्ही?
तांब्यात जरी ओरडत असले तर तुझं काम आहे, थांब मी आलो लगेच चष्मा घेऊन.
काय हा तू चेष्टा करायला लागलो काय मी समजायचं? तुला लांबडगिरी करा.
कसे चेष्टा? मी फक्त का असं ओ गाणं म्हणत होतो.
हा हो, मग आम्ही 10 10 म्हणतो रोज करतोय.
म्हणायचं असतं चल बाबा का.
म्हणजे आम्ही चेष्टा करायची, आम्ही सिरियस घ्यायचं, आम्ही चेष्टा करायची.
कशी चेष्टा आहे?
तो काय चेष्टा?
ग्लो बघ.
अबे साले.
चेष्टा कशी आहे?
आता ग्लो आहे बोलतोय काय मत आंबाडी करतोय नसते.
म्हणलं बाबा करू तर ना. अरे काय लावले?
अरे चल की करू आता, चल आता करू चल.
अरे सिरियस पणाच नाही.
प्यारी समझ गई।
आता 6 वाजता शेट्ट्याचा अंधार, अंधार बोसड्यात, बोसड्यात किती अंधार आहे?
मग काय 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 अंडा अंडा अंधार पडला.
किती आहे अंधार किती आहे?
काय अंधार पडला?
हा, आता तू कधी यायचा ड्रेस घेऊन?
खिडकीवर अंधार येतोय का? काय तिथे ड्रेस नाही काय?
ड्रेस घेऊन कधी यायचा? मग घेतला घालायचा पड चष्मा शेट्या, एक चष्मा, एकच चष्मा.
हा मग चष्मा दोन आहे चष्मा घरात तुझ्याकडे आर मग तू न्याला चष्मा, चष्मा
अरे ते तसला वेल्डिंगचा चष्मा आहे. काय लागला सांगाय वेल्डिंगचा चष्मा
क्या करूं मैं इसका?
तू न्यालाय तुझ्या पैसे.
कुठला? ती माझ्याकडे आहे की बारका तुझ्याकडे आहे की?
हा मग दुसरा कुठे चष्मा आहे पैसे
मादर तो ती बारका चष्मा
दुसरा लगा ते चांगलं दिसत नाही ते.
नाही त्याच्या आईला घालायचा सुटला तर चांगला दिसत नाही.
दुसरा आहे ते चष्माला किती हजार एक चष्मा, चष्मा किती कमी येते?
असं होतंय तसं झालं.
चष्मा काय कमी येते काय?
शेट्या वेल्डिंगच्या चष्म्यानं काय शम नाही काय?
वेल्डिंगचा चष्मा घालते ते काय?
अरे मग ती चष्मा वेल्डिंग सारखा दिसतोय, तू ती घालायला लागल.
कुठला खतम. चष्मा येते का तेवढा? दुसरा नाही का चष्मा?
कुठं आहे दुसरा चष्मा तुझ्या?
लाल काय
आता ते चष्मा गेला चोरीला आपला दुसरा होता ते.
चेष्टा का चोरीला काय नाही गेलं कशी तर.
ते मोठा चष्मा कुठं तुझ्या कशात आहे मोठा चष्मा?
अरे दुसरा नाही तर काय चष्मा मोठा तेवढा चष्मा
दुसरं अरे दुसरं कुठं चष्मा आहे तो दाखव मला, चल.
तू लावली आंबड घे, तू लागला आमची चेष्टा करा.
<laughs> चेष्टा कशी आहे तुला खरं बोललेलंच कळत नाही.
तेच म्हणलं तू लागला आमची चेष्टा करा.
मी तुला खरं बोललेलं तुला खोटंच वाटतंय सगळं.
तू लागला चेष्टा करा. अरे मी नाही चष्मा घाल, तू चष्मा काय घालतोय? चष्मा घातल्या एवढे चांगलं होतं. चष्मा नाही घालायचा, चष्मा घालायचा नाही बोला.
म्हणजे तू एकट्याला घालायचा, मी घालायचा चष्मा. काय मादरचोत. म्हणजे तो एकटा घालायचा आणि मी घालायचा ना चष्मा.
अरे चष्मा घाल, दोघांना पण घालायचा नाही बोला.
अरे पण मला घालायची इच्छा आहे ना.
चेष्टा का
या असं शिव्या देत आहे म्हणून तर असा विषय झाला.
अरे चष्माच घालायचा, विदाउट चष्मा कधी काढायचा? चष्मा घातल्या डोळ्यात दर्द दिसत नाही, डोळ्यात पाहिजे.
अरे डोळा हे बघ ना भाई, कसला झालाय डोळा आपला, खराब झालाय डोळा. इथं माणसं खुपायला लागली ते काय आपल्याला बरं लक्ष आपण व्हायरल व्हायला लागले मग.
हा मग. तो येणार का?
गामा आहे जवळ किती येतोय तरी आंघोळ करतोय अजून. उठतोय का, उठतोय का, म्हणतोय का मनानं चल.
तोच लागला आंबडे करून.
लागला इथं चकडे गिरी करा
अरे शिव्या नाही, कपडे घेऊन लगेच का आलं त्याला काय शर्ट काढाय किती उशीर लागतो?
शेटात.
शर्ट काढाय किती उशीर लागतो?
आता किती वाजले तर?
हा वाजलं वाजलं त्या म्हणलं काय मग शर्टात होतंय काय?
नाही नाही, तसली आंबाडगिरी तू करतोय. तू पहिली सुरुवात केली, मी उरकून बसलेलो.
शर्ट तू लागला मग आंबडे. अरे चल की उठ लगेच, लगेच उठ की. असं किती उशीर लागतो कपडे बदले.
अरे उठ की, तू उठला तर मी उठणार ना, तसं कसं?
ओके, गाण्या बोलू ह्या गाण्या.